सन 1952मध्ये पहिल्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानापासून ते आज 18व्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावण्यासाठी 96 वर्षीय गौरीहर रंगनाथ खातू हे थेट दुबईहून आपला राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी खेडमध्ये आले आहेत. ते त्यांचा मुलगा आणि त्यांचे कुटुंबीय हे आज मतदान करण्यासाठी दुबईहून थेट खेडमध्ये आले. विशेष म्हणजे गौरीहर खातू हे 96 वर्षाचे असून देशाच्या पहिल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून ते मतदान करत आहेत. ते माजी सनदी अधिकारी आहेत. सध्या ते आपल्या कुटुंबियांसोबत दुबई येथे असतात. मात्र भारताची लोकसभा निवडणूक लागल्यानंतर त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी दुबईतून भारतात त्यांच्या मूळ गावी येत रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये येत त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावून आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडले.
हां, माझे वडील असतात, आम्ही दुबईला सतत असतो. त्यांचा गेली 3-4 वर्ष सहवास दुबईला असतो. तर ते टीव्हीवर बघत होते की लोकसभेची निवडणूक आहे, काय चाललंय, कसं काय. तर त्यांनी मला सांगितलं 1952 सालापासून मी मतदान करतोय आणि यावर्षी पण मला मत करायचं आहे, मतदान करायचं आहे. तर म्हटलं आपण जाऊया. मग ह्या मतदान करण्यासाठी आम्ही खास दुबईवरून दोघं आलेलो आहे इथे मतदान करण्यासाठी. आणि हे 30 वर्षानंतर माझं पण पहिलंच मतदान असेल, कारण आता परदेशात असल्यामुळे 30 वर्षी मी पण मतदान केलेलं नाही आहे. तर त्याच्यामुळे आज मला पण योग आला की जाऊन मत द्यायचं आहे.
गौरीहर रंगनाथ खातू.
वय किती आहे साधारण?
1928चा जन्म.
कधीपासून लोकसभेला मतदान करता? कधीपासून मतदान करता?
52 सालापासून.
म्हणजे पहिल्या लोकसभेपासून हे 18वी वेळ आहे तुमची मतदान करायची.
हो.
काय वाटतं तुम्हाला, तुम्ही न चुकता मतदान करता?
हां.
काय सांगाल तुम्ही त्यावेळची परिस्थिती आताची?
परिस्थितीत काही फरक नाही. जो तो लोकशाहीचा हा आपली पावलं कसं कोणताही नेते प्रयत्न असतात. आपल्याकडे मतदान कसं येईल आणि सत्ता कशी येईल.